मॅडम, हा मॅरेथॉनचा काय उद्देश होता आणि कशा प्रकारे आणि काय?
आज आपण हा पिंक रेव्होल्युशन रन, सक्षम नारीज पिंक रेव्होल्युशन रन हा मॅरेथॉन अरेंज केलेला आहे. या अरे मॅरेथॉनचा मेन उद्देश हा महिला सक्षमीकरण, सबलीकरण, महिलांचं आरोग्य आणि त्याचबरोबर महिलांची सेफ्टी या संदर्भात आहे आणि हा आमचा उद्देश आहे या मॅरेथॉनचा. हे मॅरेथॉन रन करत असताना माझे असोसिएटेड पार्टनर नेरुळ जिमखाना, अपोलो हॉस्पिटल, त्याचबरोबर orchid international school, P V Vishwakarma यांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला आणि त्यामुळे आम्ही मोठ्या मोठ्या प्रमाणात हा मॅरेथॉन चांगल्या पद्धतीने रन करू शकलो. तुम्ही इथे सकाळी पाच वाजल्यापासून बघतच आहात, महिलांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद असा दिलेला आहे आणि एक पॉझिटिव्ह वातावरण ह्या परिसरात सगळं पसरलेलं आहे. त्यामुळे प्रथम मी सर्व माझ्या प्रभागातील महिलांचं, त्याचबरोबर नवी मुंबईतल्या सर्व आलेल्या महिलांचं खूप खूप आभार मानते की त्यांच्यामुळे आज हा कार्यक्रम सक्सेस झाला. आणि हे असे कार्यक्रम घेणं म्हणजे खरं तर टीम वर्क असतं, त्यामुळे ह्या टीम वर्कला मी सगळ्यांना सगळ्यांचे आभार या निमित्ताने मानू इच्छिते.
मॅडम, लोकांना काय आव्हान आहे स्वास्थ्य? लोकांना काय आव्हान आहे स्वास्थ्य?
लोकांना आव्हान आम्ही इथे आल्यापासून देतच आहोत. आम्ही पहिले एक झुंबा सेशन घेतलेला आहे, त्याचबरोबर अपोलो हॉस्पिटलचे डॉक्टर्स आहेत, त्यांनी मोटिवेशनल स्पीच दिलेला आहे. आमच्या जिमखानाचे जे रेग्युलर जिमला जाणारे जे डायरेक्टर आहेत त्यांनी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की आपली स्वास्थ्य आजच्या काळात फार महत्वाची आहे, ही काळाची गरज आहे. आपण स्वस्थ राहणं, आरोग्य, त्याचबरोबर आपलं लाईफस्टाईल ही आपण सुधारली पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे, नियमित निरोगी अन्न आपण खाल्लं पाहिजे, हाच आमचा यामागे उद्देश आहे. आणि त्याचबरोबर महिला सबलीकरण सक्षमीकरणाचा हा मॅरेथॉन घेत असताना आम्हाला प्रशासनाची फार मदत झाली. महानगरपालिका असेल, त्याचबरोबर स्थानिक पोलीस स्टेशन असेल, त्याचबरोबर स्थानिक वाहतूक विभाग असेल, सर्वांनी अतिशय उत्तम आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. आणि त्याचबरोबर मी एक हमी देते की हाच कार्यक्रम दरवर्षी ह्याच्या दुप्पट जोशाने आपल्याकडून घेतला जाईल आणि नक्कीच त्याचा माझा मोठा सहभाग असेल.
अ, किती महिलांनी सहभाग घेतला आणि
साधारणतः एक पंधराशे ते दोन हजार महिलांनी आपल्याला इथे सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय महिला आनंदी आहेत, कारण की आपण इथे रजिस्ट्रेशन फ्री ठेवलेलं आहे, त्याचबरोबर टी शर्ट आपण फ्री दिले आहेत, मेडल्स फ्री दिलेले आहेत, ब्रेकफास्ट आपण फ्री दिलेला आहे, त्याचबरोबर आपले झुंबा सेशन आहे आणि एक छान वातावरण इथे पसरलेलं आहे, आपण पाहू शकता. मी बोलण्यापेक्षा आपण ते वातावरण जर कॅप्चर केलं तर जास्त योग्य राहील.